Vasai Virar परिसरात संध्याकाळी साडेसात ते आठच्या सुमारात अचानक सोसाट्याचा वारा आणि जोरदार पावसाचं आगमन झालं. अचानक आलेल्या वाऱ्यांमुळे आणि पावसामुळे लोकांची मोठ्या प्रमाणावर तारांबळ उडाली. ही विजेची दृश्य आहेत Vasai स्टेशन परिसरातील आणि अशी दृश्य संपूर्ण Vasai Virar परिसरात पाहायला मिळाली. वीज पडल्यानंतर अचानक लाईट देखील गेली होती. अचानक आणि अनेक भागामध्ये रात्री उशिरापर्यंत लाईट ही आली नव्हती. अचानक पाऊस आल्यामुळे कामावरून परतणाऱ्या लोकांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले. तुरळक ठिकाणी पाणी भरण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. शक्तिवादळ Maharashtra त धडकण्याचं सांगितण्यात आलं होतं, परंतु त्याचनुसार एक शक्तिवादळ Vasai Virar परिसरात देखील धडकलेला आहे. सोसाट्याचा वारा आणि विजांचा कडकडाट हा रात्री साडेनऊ वाजेपर्यंत अशाच प्रकारे सुरू होता. त्यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर घबराटीचं वातावरण पसरलं होतं. एकीकडे भर मे महिन्यात अशा प्रकारचा अवकाळी पाऊस आल्याने Vasai तील पश्चिम परत पश्चिम पट्ट्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तसा हा पाऊस पुढचे आठ दिवस राहणार असल्याचं हवामान खात्याने सांगितलं आहे. त्यामुळे Vasai विरारकरांनो पुढचे आठ दिवस जरा जपून प्रवास करा.